गोरगरीब जनतेचा सूड किती घ्यावा यालाही काही मर्यादा असाव्या लागतात. अंबेजोगाई ते येल्डा रस्त्याची दैना फिटता फिटेना. हा रस्ता शहराबाहेर झाला तोही अर्धवटच आहे म्हणा. मात्र अंबेजोगाई पोलीस ठाण्यासमोरून ते थेट अजमेरनगर भागापर्यंत राहणाऱ्या गोरगरीब जनतेचा दोष काय, तो एकदा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी चे कार्यकारी अभियंता स्वामी यांनी सांगावे अशीही जनतेतून मागणी होत आहे. त्या बांधकाम खात्याचीही अवस्था सांगावी. बरे सांगावे तर कोणाला? बांधकाम खात्याचे अधिकारी कार्यालयात नागरिकांना भेटत नाहीत, भेटले तर उडवाउडवीची उत्तरे देतात. येल्ड्यापासून या घाटापर्यंत काम करायला गुत्तेदाराकडे पैसे होते, आता मात्र वर्दळीच्या ठिकाणचा रस्ता खोदून ठेवला आहे, त्याला अनेक कालावधी झाला. स्वामीसाहेब, एकदा या रस्त्यावरून पायी चालून दाखवा, म्हणजे किती सर्वसामान्य नागरिकांना या रस्त्यावरून चालताना त्रास होतो तो तुम्हाला समजेल. ज्या रस्त्यावरून माणसाला पायी नीट चालता येत नाही त्या रस्त्याने वाहने कशी ये जा करत असतील तर देव जाणो. तरीही गुत्तेदार व अधिकाऱ्यांचे डोळे उघडायला तयार नाहीत. दुसरे महत्त्वाची बाब म्हणजे अजमेरनगर भागातून जाणारा रस्ता गेली अनेक महिन्यापासून खोदून ठेवला आहे. पावसाचे पाणी सोडा, नळ सुटले तरी या रस्त्यावर ढोस असतात. त्या दलदलीतून लहान मुला मुलींना, महिलांना घरात ये जा करावी लागते. काल बकरीदी झाली. पावसाच्या पाण्याचे ढोर रस्त्यावर साचल्याने या भागातील ईदगावर मुस्लिम बांधवांना जाता आले नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्त्यांनी आज या रस्त्यावरील खड्ड्यात बेश्रमाचे झाड लावून गांधीगिरी आंदोलन केले. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या या भोंगळ कारभाराचा त्यांनी निषेध केला. येत्या 8 दिवसात रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नाही तर मग आमच्या पद्धतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरुद्ध आंदोलन करण्याचाही इशारा कार्यकर्त्यांनी दिला आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी आज बीड येथे विविध खात्याची बैठक बोलावली आहे. अंबेजोगाई ते येल्डा रस्त्याचा प्रश्न या बैठकीत मार्ग निघतो का ते पाहणे औत्सुक्याचे ठरेल. बघूया काय होते ते.
शासनाच्या निष्काळजीपणाने 4 वर्षाने रखडलेल्या ह्या ढिम्म प्रशासनाचा, या ढिम्म प्रशासनाचा, अहो गोरगरिबाला चिखलामधून चालण्याला मजबूर करणारा ढिम्म सरकारचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो, साठे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
भ्रष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ढिम्म प्रशासनाचा, 4-4 वर्षानं काम खोळंबून ठेवणाऱ्या निष्काळजी प्रशासनाचा, गोरगरिबांना चिखलात तुडवत जायला लावणाऱ्या प्रशासनाचा, गोरगरिबांच्या घरासमोर घाण पाणी साचून ठेवणाऱ्या प्रशासनाचा, लाईट आणि इतर अत्यावश्यक सुविधा न पुरवणाऱ्या ढिम्म प्रशासनाचा.
हम लोग यहाँ पे आंदोलन इसलिए कर रहे हैं कि ये जो येल्डा रोड यहाँ से जो निकलता है, जेल खाने के पास से अम्बेजोगाई ईदगाह की साइड से जाता है, आज कई सालों से ये काम की तरफ प्रशासन का कोई ख्याल नहीं है. इस इलाके में गोर गरीब जनता रहती है, गांव ग्रामीण भाग के कई लोगों का आना जाना यहाँ से है, बसेस चलती हैं, कई लोग आते जाते हैं, लेकिन उनको उसका कोई लेना देना नहीं. आज ये हालत है बारिश में कि यहाँ के लोग चल भी नहीं सकते, गाड़ी जाना. अभी यहाँ के लोगों ने मुझसे कहा कि यहाँ हमारे को इतनी तकलीफ है कि ऑटो वाला तक आने को यहाँ पे तैयार नहीं. कल की बात है कि साल में 2 बार ईद रहती है और हमारे ईदगाह के आने जाने का ये रास्ता है. 8 से 10 हज़ार लोग यहाँ से आते जाते हैं. ईद के 2-3 दिन पहले हमने PWD K officer से हमने गुजारिश की, माजी आमदार साठे साहब और हमने उनसे कहा कि यहाँ से हज़ारों लोग आते जाते हैं नमाज के लिए, अगर एक छींटा भी कपड़े पे उड़ जाता है तो नमाज कबूल नहीं होती है. और हमने उनसे गुजारिश की कि इस रास्ते को आप तात्पुरता कुछ तो काम कीजिए, लेकिन इतना प्रशासन ढिम है कि उन्होंने यहाँ पर नज़र तक नहीं डाली. अफसोस की बात है, हम ऐसे प्रशासन का धिक्कार करते हैं. और याद रखिए, अगर ये तो हम आज ये सिंबॉलिक हम ये यहाँ पे छोटा सा आंदोलन कर रहे हैं, इसके बाद भी अगर यहाँ पे ये प्रशासन काम नहीं करता है तो यहाँ पे बड़ा आंदोलन किया जाएगा.
शहरातील अंबाजोगाई शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जे रस्त्याची कामं चालू आहेत, पूर्ववत कुठलाही रस्ता नाही, सर्व अर्धवटच आहेत. त्यापैकी पोलीस स्टेशन ते मुकुंदराज रस्ता या रस्त्याची दुरावस्था आणि या रस्त्याच्या दुतर्फा एक खिट्ट वस्ती असलेल्या भागातून हा जाणारा रस्ता, या रस्त्याच्या दुरावस्थेमुळं सध्या तरी ST bus या मार्गाने जात होती, परंतु या रस्त्याची दुरावस्था एवढी म्हणजे खराब असल्या कारणानं ST तिकडल्या मार्गाने जाते. याला कारणीभूत असलेल्या संबंधित डिपार्टमेंटला आमचा आज या ठिकाणी आम्ही त्यांचा एक धिक्कार करत आहोत, निषेध करत आहोत. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला जर सर्वसामान्यांच्या सुविधा पुरवता येत नसतील किंवा वेळेवरती कामं पूर्ण करता येत नसतील तर याला कारण काय? जर आम्ही एखाद्या पक्षाच्या वतीनं किंवा एक कार्यकर्त्याच्या वतीनं शिष्टमंडळाच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस प्रश्न विचारतो तुम्हाला, त्यावेळेस तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देता येत नसेल तर तुम्ही योग्य उत्तर कुणाला देता आणि कुणाला माहिती देता आणि कुणाच्या आदेशाने हे कार्यक्रम चाललाय?
शहरामध्ये आपण बघतोय की हजारो झाडांची कत्तली करून गुत्तेदार पोचण्यासाठी अंबाजोगाई शहरामधील गोरगरिबांचे धंदे उद्ध्वस्त करून फक्त बिलं काढण्यासाठी अंबाजोगाई शहरातल्या प्रमुख रस्त्यांचं काम हाती घेणारं प्रशासन एक अशा रस्त्याची दुरवस्थेकडं लक्ष देत नाही, जो रस्ता गोरगरीब, मुसलमान, दलित, आदिवासी आणि इतर मागास प्रवर्गाच्या लोकांच्या वस्तीतून जातो. मुख्यत्वे करून हा रस्ता येल्डा रोड म्हणून नावाजलेला आहे आणि या रस्त्यामध्ये स्वामी मुकुंदराज यांचं मंदिर आहे, याच रस्त्यामध्ये ईदगाह आहे, याच रस्त्याला लागून पुढं महादेवाचं मोठं मंदिर आहे आणि वर्दळीचा हा दासोपंत महाराज आणि वर्दळीचा हा रस्ता आहे. वर्दळीचा रस्ता असताना येल्डा रोडचं ज्या वेळेला आघाडी सरकार होतं, येल्डा रोडचं ज्या वेळेला काम आपण बघू येल्डाकडून होत असताना दर्जेदार अत्यंत उत्तम काम झालेलं आहे. जसंच आघाडी सरकार गेलं आणि युतीचं शासन आलं, केवळ पैशाच्या लोभापायी स्वतःचे खिसे भरण्यासाठी प्रशासन निकृष्ट दर्जाचं येल्डा रोडचं काम करत आहे. तुम्ही अर्धा रोड बघितला तर चांगल्या प्रकारे झालेला दिसेल आणि अर्धा रोड जर बघितला तर निकृष्ट दर्जाचं काम आहे. आजही तुम्ही घाटावरल्या नाल्या बघा, कालच्या पावसाने ते वाहून गेलेले आहेत. आम्हाला एका ह्या आंदोलनामध्ये सगळेच प्रश्न उठवायचे नाही आहेत. आज आम्ही या रस्त्याच्या आंदोलनासाठी बेश्रमाचे झाडं या ठिकाणी लावण्याचं काम केलं. बेश्रमाचं झाड ह्यासाठी लावलंय की हे प्रतीक आहे ह्या बेश्रम आणि नालायक आणि निष्काळजीपणे काम करणाऱ्या प्रशासनाच्या, की त्यांनी या गोरगरीब जनतेला वेठीस धरलेला आहे. नाल्याची उंची जर बघितली तर इथं या ठिकाणी आपल्याला नाल्याची उंची 6 फूट दिसून येते, 5.5 फूट दिसून येते आणि रस्त्याची उंची जर बघितली तर तो 6 फूट खाली रस्ता आहे. अजून या रस्त्याचं पहिलं लेअर सुद्धा भरण्यात आलेलं नाहीये आणि हे काम 4 वर्षापासून युद्ध पातळीवर चालू आहे. युद्ध पातळीवर 4 वर्षापासून काम करणार प्रशासन केवळ केवळ अंबाजोगाईमध्येच दिसून येत आहे आणि हे फक्त ह्या ठिकाणच्या तिरस्काराच्या राजनीतीचे बळी हे लोक पडलेले आहेत. म्हणून आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला हा प्रश्न विचारू इच्छितो की जर तुम्ही हा रस्ता करत नसाल तर तसं वर्तमानपत्रात जाहीर करा की तुम्ही हा रस्ता करणार नाही, आम्ही लोकवर्गणीतून हा रस्ता पूर्णत्वास नेऊ.
जर प्रशासन आपलं काम करत नसेल तर आम्हाला या गोरगरिबांकडून लोकवर्गणी गोळा करून हा रस्ता करावा लागेल. आणि प्रशासन जर काम आपलं हे हातात घेत नसेल तर उद्या PW या पुढच्या आंदोलनामध्ये PWDच्या कार्यालयात घुसून आम्ही आमच्या स्टाईलला आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रशासनानं वेळीच दखल घ्यावी आणि या गोरगरिबांच्या ज्या समस्या आहेत त्वरित सोडून ह्या रस्त्याचं काम पूर्णत्वास न्यावं आणि दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण काम या ठिकाणी करावं.
पहिले लढे थे गोरो से, अब लढेंगे चोरो से, ह्या युक्तीप्रमाणे ह्या प्रशासन जे झोपलेल्या प्रशासनाला जाग करण्यासाठी आम्ही हे बेश्रम फक्त आज इथं लावले. आता हे बेश्रम आम्ही कार्यालयामध्ये लावू, एवढंच ह्याच्यामधून सांगू. प्रशासनानं ह्याची वेळीच दखल घ्यावी आणि ह्या लोकांचा होणारा त्रास बंद करावा. बस हे रस्ता झाला पाहिजे, एवढंच आमचंच म्हणणं.
सत्ताधारी आमदार आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते अंबाजोगाई शहराचा जो विकास आहे तो सोशल मीडियामध्ये एवढं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की विकास कामासाठी एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला. आता हा प्रमुख रस्ता येरड्याला जाण्याचा आणि हा ऊसतोड मजुरांचा येल्डा हा सर्कल जो आहे ऊसतोड मजुरांचा हा गाव आहे तिकडं, आणि ते आता ऊसतोडीचे पट्टे पडलेले आहेत आणि त्या लोकांना आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी अंबाजोगाईला उदरनिर्वाहासाठी रोज येणं जाणं करावं लागते. असा रोड जर असेल जेव्हा की एक डबल गाडीतून पास होत नाही आणि कित्येक लोक असे पडलेत ज्यांना काही गंभीर जखमा झाल्या, गंभीर इजा झाल्यात. आता ह्याच धर्तीवर तुम्ही आता आमदार जे आहेत आपल्या स्थानिकच्या, त्यांचे जे सासरे आहेत, त्यांचे जे फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊसला जाणारा रस्ता एका घरासाठी जर जाणारा रस्ता गुळगुळीत आणि चकचकीत असेल तर इकडे हजारो लोकसंख्येचे हजारो गावं आहेत आणि ह्या रस्त्याचा विकास का होत नाही? जर असंच तुम्ही गुत्तेदारी पोचण्याचा विकास अगर जर करत असाल तर आम्ही तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवू. आणि ह्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ह्याच्यानंतर जे संबंधित अधिकारी असतील, जे ह्याचे गुत्तेदार असतील, आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्वस्थ बसणार नाही. कालच सन्माननीय खासदार साहेबांनी जिल्ह्यातील अर्धवट होणारे महामार्ग ह्या रस्त्याचा मुद्दा अतिशय व शेतकऱ्याचा मुद्दा अतिशय कळकळीनं उचलून धरला DPDCमध्ये आणि खासदार साहेबांनी जसा मुद्दा उचलला, आशा करता आहेत आम्ही की पालकमंत्र्यांनी सुद्धा ह्या मुद्द्याकडे, ह्या गरीब जनतेकडे लक्ष द्यावे, एवढे तुमच्या माध्यमातून सांगतो.